नमस्ते सर्वांना, रवीना रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आमचा पावभाजीचा बेत आहे. तर चला आता पावभाजी बनवूया आपण. हे बघा, मी पावभाजीसाठी साहित्य काय काय घेतलेलं आहे. तर हे बटाटे मी 4 घेतलेले आहेत मीडियम साईजचे. ते हे सालं काढून स्वच्छ धुवून फोडी केलेले आहेत. फ्लावर घेतला आहे आणि फ्लावर थोडा घेतला आहे, वाटाणे थोडे जास्त घेतलेत. हे पण पाण्यात घालून मी स्वच्छ धुतलेले आहेत. सिमला मिर्च एक घेतलेली आहे. आणि हे आता मी फोडणीसाठी बघा काय काय घेतले. तर हे 2 कांदे घेतलेत मी. तुम्ही कांदा जास्त घेतला तरी येतं. तर 2 घेतलेले आहेत मी बारीक कटिंग करून. आणि टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा घेतलेली आहे. ते बघा, मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे. ते हे बटाटे आणि हे सगळं एकत्र करते मी आता. फ्लावर, वाटाणा आणि सिमला मिर्च. आणि याच्यामध्ये आता मी हे पाणी घालून घेते आणि हे शिजवून घेते. आता मी जास्त पाणी नाही घालत मी, हे शिजल्यानंतर नरम होणार. तर आता झाकण लावते आणि हे शिजवून घेते मी. ते आता मी झाकण लावते आणि 2-3 शिट्या घेते. ते कसं कुकरवर पण असतं प्रत्येकाच्या, कुणाच्या कुकरमध्ये 2 शिट्याने शिजतं, कुणाच्या 3. आता आपल्याला ह्याचा गाळ करायचा आहे, ते नंतर स्मॅशच करायचं आहे. त्याच्यामुळे मी आता ह्याच्या 3-4 शिट्या घेणार आहे आणि हे शिजवून घेणार आहे. इकडं मी आता कुकरचा गॅस बंद केला आहे. आता हे कुकर थंड होईस तोपर्यंत मी आता इकडं कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तर आता आपण फोडणी देऊ. तर आता हे तेल तापलेलं आहे, मी गॅस मोठा करते आणि हा कांदा घालून घेते. आता हा कांदा आहे ना, जास्त आपल्याला करपवायचा नाही किंवा मोठा गॅस करून असं पटापटा हे नाही करायचं. तर हा मीडियम गॅस करून मंद आचेवर चांगलं स्मूथ होईस तोपर्यंत चांगला फ्राय करून घ्यायचा. म्हणजे आपल्याला पावभाजीमध्ये कितीही कांदा तुम्ही घातला तरी तो जाणून नाही यायला पाहिजे की आपण कच्चा कच्चा असं लागलं नाही पाहिजे खाताना. एवढा स्मूथ असा व्यवस्थित भाजून घ्यायचा आपण, थोडासा कलर चेंज होईस तोपर्यंत.
तर मी आता ह्या चांगला मस्तपैकी भाजून घेते व्यवस्थित. तर तुम्हाला जास्त कांदे पाहिजे असले ना, समजा तुमच्याकडे भाज्या कमी असल्या घरामध्ये आणि पावभाजी जर बनवायची आहे तर तुम्ही कांदा जास्त घालून तो स्मूथ व्यवस्थित भाजून घेतला ना तरी पावभाजी मग आपली जास्त होते, वाढीव होते. हे बघा, मी 5 मिनटं लागून व्यवस्थित बारीक गॅसवर म्हणजे मस्तपैकी असा कांदा फ्राय केलेला आहे. हे बघा, मऊसूद झालेला आहे चांगला. तर आता ह्याच्यामध्ये मी ना एक मोठा चमचा भरून मिरची पावडर घालणार आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट 1 चमचा भरून घेतलेला आहे ती घालते आणि हे दोन्ही सुद्धा तेलामध्ये चांगले फ्राय करून घेते. हे बघा, म्हणजे अद्रक लसूणची पेस्ट आपली तेलामध्ये थोडी फ्राय केली की त्याचा हिरवटपणा असतो तो निघून जातो आणि टेस्ट पण आपली चांगली येते. तर आता आपला या अद्रक लसूण पेस्ट फ्राय झाली. तर आता मी हे दोन मोठे म्हणजे दोन मीडियम साईजचे मी घेतले टोमॅटो, त्याची प्युरी केली. तुम्ही असे पण फोडी करून पण घेऊ शकता, तसे पण तेलामध्ये घातले ना की ते पण चांगले असे मंद आचेवर विरघळून घेतले तरी प्युरी तयार होते. पण असे बारीक करून घेतलं की अजून आपल्याला खायला पण चांगलं वाटतं आणि हे बघा असं मऊ मऊ सूत अगदी पावभाजी पण आपली छान वाटते बघायला. आता हे मी चांगलं तेल सुटेस तोपर्यंत ही प्युरी जी केलेली आहे तिला तेल सुटेस तोपर्यंत चांगलं फ्राय करून घेते. तर थोडंसं गॅसची फ्लेम मी वाढवते आणि चांगलं आता फ्राय करून घेते. हे बघा, आपला टोमॅटो प्युरी मस्तपैकी भाजलेली आहे चांगले आता. आणि हे बघा तेल सुटलेलं आहे आणि मी बेडगी मिरची वापरलेली आहे, त्याच्याने कलर पण छान येतो. आणि अशी तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची, असा कलर पण पावभाजीला चांगला येतो आपला. तर आता मी कुकर थंड झालेला आहे, हे बघा. तर आता ही स्मॅश करून घेते भाजी मी. तर आता बघा मी कशाने स्मॅश करणार आहे. आता हे मी कुकरमध्येच आहे ना हा तांब्या घेतलाय आणि आता ते असं तांब्यामध्ये हात घालून आहे ना असं मी स्मॅश करून घेणार आहे.
किंवा रवीने पण आपण करू शकतो, आपली ताक घोटायची रवी असते ती. हे आता मी चांगलं बारीक करून घेते. हे बघा, मी आता स्मॅश करून घेतलेली आहे भाजी. ते इकडं कढईमध्ये मी आता हे घालून घेते. आणि इकडं मी आता पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता जेवढं मला आता किती पातळ पाहिजे त्याच्या हिशोबाने मी आता पाणी घालून घेणार, कारण आपली आता भाजीला थोडा कड यायला पाहिजे म्हणून थोडीशी जास्तच मी पाणी घालणार. तर आता मी मीठ घालून घेते चवीनुसार. त्याच्यामध्ये पाणी घालून घेते. तर पाणी आपलं गरम झालेलं आहे. आता मी जराशी जास्तच घालणार, कारण पुन्हा आपलं कड येऊन थोडंसं सगळा मसाला वगैरे व्यवस्थित लागेल तोपर्यंत ती आपली भाजी थोडीशी घट्ट होणार. म्हणून स्टार्टिंगला काय करायचं, पाणी थोडंसं जास्त घालायचं. मग उकळ काढून आपली तरी येईस तोपर्यंत थोडीशी ते आटून जाते, म्हणून जरा जास्त घालून घेते मी. हे बघा, आता मी पाणी घालून एक कड काढलेला आहे, तर थोडीशी आटवलेली आहे. ते बघा, तरी पण आलेले आहे. पण ह्याच्यामध्ये अजून मी पावभाजी मसाला घालायचा आहे आणि उकळ काढायची आहे. तर हा मी एक चमच्यावरून पावभाजी मसाला घालते एव्हरेस्टचा. ते बघा, आता हे मी हलवून घेते आणि पुन्हा झाकण ठेवते. एक 5 मिनटं कड काढून घेते. तर झाकण ठेवते, म्हणजे थोडीशी अजून जी पातळ आहे ती थोडीशी घट्ट होईल अजून, आणि पावभाजी मसाला सगळीकडे व्यवस्थित लागेल. तर आता मी झाकण ठेवते थोडं अर्ध. ते बघा, आपलं कड आलेलं आहे पावभाजीला, तरी पण आलेले आहे, मस्तपैकी झालेली आहे आता पावभाजी आपली. तर आता मी वरून आहे ना कोथिंबीर घालून घेते आणि गॅस बंद करते आता, आणि बटर घालून घेते. हे बघा, आपली पावभाजी तयार झालेली आहे. आता मी सर्व करून दाखवते तुम्हाला. हे बघा, आपली पावभाजी तयार झालेली आहे. आता तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. आता हे बटर घालून मी सर्व केलेले आहे, तर नक्की सांगा आणि शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.